बाहेर फिरायला जायचं म्हटलं की कोणाला नाही आवडत. आम्हा दोघींना तर खूप जास्त फिरायला आवडतं. त्याच्यामुळं पटकन घरातली कामं आवरले आणि आम्ही पण छानशा तयार झालो आणि बाहेर जाण्यासाठी निघालो होतो. क्रिशिका येते म्हटल्यावरती तिची डॉल तर सोबत असणारच आमच्या, त्याच्यामुळं तिला पण सोबत घेतलं. आम्ही निघालो होतो मल्हारगडला. आम्ही जाणार होतो दुसरीकडे, पण आमचं अचानक प्लॅनिंग ठरलं की मल्हारगडला जायचं. तिकडचा परिसर एवढा सुंदर होता, एवढा छान होता ना, रस्ता पूर्ण रिकामा होता. एखादी दुसरी गाडी येताना दिसत होती, नाही तर पूर्ण रस्ता मोकळा होता. पावसामुळे सगळीकडे एवढी हिरवळ झाली होती, एवढी हिरवीगार झाडे वगैरे दिसत होती. प्रवासात अजिबात कंटाळा आला नाही. खरं तर प्रवास करताना एवढा एन्जॉय केला ना, खूपच जास्त एन्जॉय केला. पिल्लू पण खूप एन्जॉय करत होती, तिला पण खूप छान वाटलं. आणि वरती गेल्यावरती पण तिनं भरपूर सारा एन्जॉय केला. ती अजिबात उचलून घे बोलली नाही, तिचे तीच पूर्ण गडावरती एकटी आमचा हात पकडून चालत होती ती. आणि फायनली आम्ही गडाच्या पायथ्याजवळ पोचलो. आम्ही आसपास जेव्हा येत होतो ना या गडाच्या, त्यावेळेस आकाश मला बोलायचं की हा मल्हारगड आहे, आपण जाऊ एक दिवस, जाऊ एक दिवस. आणि तो एक दिवस आज आला. हा सगळ्यात छोटा गड आहे असं मला त्यांनी सांगितलं. वरती गेल्यावरती वरून व्ह्यू एवढा सुंदर दिसत होता आणि आम्ही खाली गाडी इकडे पार्किंग केली होती. वरून एवढं सुंदर दिसत होतं ना की तिथे गेल्यावरती एवढं शांत वाटत होतं. आम्ही एका ठिकाणी बसलो होतो, एवढं सुंदर वाटत होतं, एवढं शांत वाटत होतं ना, खरंच खूप छान वाटत होतं. सगळीकडे फिरून झाल्यावरती त्याच्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. दिवे घाटात आलो. दिवे घाटातून आम्हाला 6-6:30 वाजले होते घरी जाण्यासाठी. भेटूया.